मध्ये ते अशा पद्धतीने कार्यरत असल्यामुळं गेले चाळीस वर्ष ब्याण्णव सालापासून रायगडची जनता त्यांना वारंवार आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहे जे तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती ते कुठेतरी खांबवावी अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील हा डोंबाऱ्याचा खेळ डोंबाऱ्या सकट जे तिथं जाऊन करतायत त्यांनी तो थांबवावा आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच सांगतो अलिबागच्या आमदारांना माझी सूचना राहील आम्हाला तुमच्या कौटुंबिक गोष्टीवर बोलायचं नाही आम्हाला तुमच्यावर झालेल्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या खटल्याबद्दल बोलायचं नाही जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलेन्सचा त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही किंवा एम एसीबीने खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकारांचा सोडा पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल एवढंच या निमित्ताने सांगतो आपल्या सर्वांचे आपण इथं उपस्थित राहिलात म्हणून जाहीर आभार धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी आमचे नेते आदरणीय ने महेंद्रशेठ दलवी यांच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणी प्रयत्न केला आहे की डोंबाऱ्याचा था खेळ थांबवा डोंबाऱ्याचा था खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे आमचे नेते महेंद्रशेठ दलवी हे मजाऱ्याचं काम करतात कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्याला चांगलं कळतो तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला त्यावेळेला करोनाच्या काळामध्ये तटकरे फॅमिलीवर तुम्ही जी काय टीका टिप्पणी केली ती सुद्धा साऱ्या महाडकरांना माहिती आहे आणि भरत गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची जी भाषा करत आहात त्यामुळे तुम्ही अलिबागला याच मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची त्यामुळे तुम्ही जो दुसरा वक्तव्य केलात की सुनीलजी तटकरे यांच्यावर यांचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेलेत महेंद्र शेठ दलवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून गेलेत नाही तटकरे साहेबांना ज्या लोकसभेला निवडून आणण्याचं काम महेंद्र शेटनी केलं आणि महेंद्र शेटनी चे त्यावेळेला महेंद्र शेटचे त्यावेळेला तटकरे साहेब सकाळी रात्री दुपारी किती वेळेला यायचे कि हो की महेंद्र मला काय होईल खरं दिसत नाही अलिबाग मध्ये लीड मिळेल की नाही ह्या ज्या विनवण्या करत होते ते तुमचे सुनील तटकरे साहेब करत होते त्यामुळे धनंजय देशमुख तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जी टीका टिप्पणी तुमची जी चालू केली त्या टीका टिप्पणीला जर तुम्ही वेळेत जर थांबवलीत नाही तर तुम्हाला जसास तसा उत्तर दिला जाईल धनंजय देशमुख तुर्तास एवढंच